Audio Jungle.
प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक आश्रमशाळा इंदिरानगर वैराग येथे क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी. प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक आश्रमशाळा इंदिरानगर वैराग, तालुका बार्शी येथे क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती साजरी करण्यात आली. कार्यक्रमाचे अध्यक्ष मुख्याध्यापक विकास पाटील हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून नगरपंचायत वैराग या कार्यालयातील स्वच्छता व आरोग्य विभागाचे कर्मचारी श्रीमती ताराबाई लोंढे हे होते, तर प्रमुख उपस्थितीमध्ये प्राचार्य खंडेराया घोडके हे होते. कार्यक्रमाचे अध्यक्ष व पाहुणे यांच्या हस्ते क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले व शिक्षण महर्षी बाळासाहेब बाप्पा कोरके यांच्या प्रतिमेचे पूजन करून दीपप्रज्वलन करण्यात आले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्राध्यापिका गीतांजली वाकुरे यांनी केले. यावेळी आश्रमशाळेतील मुलींनी स्वागत गीत, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जीवनावर भाषणे व गीतावर नृत्य केले. यावेळी प्राचार्य खंडेराया घोडके यांनी आपल्या मनोगतातून विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले, तर कार्यक्रमाचे अध्यक्ष विकास पाटील यांनी आपल्या मनोगतातून क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून जीवन जगावे व आपले कार्य करावे असे सांगितले. यावेळी आश्रमशाळेतील महिला कर्मचारी यांचा गुलाब पुष्प देऊन मुलींनी स्वागत व सत्कार केला. सदर कार्यक्रम व्यवस्थित होण्याकरता सहशिक्षिका विजया थोरबोले, यमुना ढवळे यांनी परिश्रम घेतले. यावेळी आश्रमशाळेतील सेवक आनंद घोडके यांचा वाढदिवस असल्याने त्यांचा सत्कार कार्यक्रमाचे अध्यक्ष व पाहुणे यांच्या हस्ते करण्यात आला. सदर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन जयश्री साठे यांनी केले. यावेळी प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक आश्रमशाळा इंदिरानगर वैराग या आश्रमशाळेतील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी उपस्थित होते, तर सहशिक्षिका संगीता भुजंगे यांनी सर्वांचे आभार मानले.